नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. वैवाहिक वादातून एक स्त्री घर सोडते. मानसिक तणावाखाली शांतीच्या शोधात मंदिर गाठते. दिवसभर मंदिरात आश्रय घेते. स्वतःला पुजारी म्हणवणारे त्या मानसिक स्थैर्य गमावलेल्या स्त्रीला आधार देण्याऐवजी चहात भांगेच्या गोळ्या मिसळून तिला बेशुद्ध करतात. त्यानंतर तिच्यावर तीन तीन नराधम अतिप्रसंग करतात. शुद्ध आल्यावर ती जेव्हा प्रतिकार करते तेव्हा तिचे डोके दगडावर आदळतात. तिचा गळा दाबून तिची हत्या करतात आणि डोंगरावरून खाली फेकतात. किती भयानक आहे हे सर्व. या घटनेचा सर्व ठिकाणांवरून तीव्र निषेध होत आहे. स्थानिक माजी आमदार राजू पाटील यांनी देखील या क्रूर घटनेनंतर शिळफाटा डायघर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस संदीपान शिंदे यांची भेट घेऊन दोषी असणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी ही मागणी केली आहे.